राष्ट्रवादीचे आमदार प्रतापरावपाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसात विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त कंधार येथे गोरगरीब महिलांना साडीचोळी वाटप करण्यात आली. अग्निता पिंटू कदम यांच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. आमदार प्रतापरावपाटील चिखलीकर यांच्या हस्ते महिलांना साडीचोळी वाटप करण्यात आले. यावेळी पिंटू कदम आणि अग्निता कदम यांच्या वतीने आमदार प्रतापरावपाटील चिखलीकर यांच्या सत्कार देखील करण्यात आला. यावेळी अग्निता पिंटू कदम, पंचाबाई जोंधळे, सोनी गायकवाड, लक्ष्मीबाई कदम, शशिकला कदम, दीक्षा जोंधळे, अर्चना जोंधळे, अर्चना कदम, रुपाली कांबळे, छायाताई झगडे, रुक्मिणीबाई जोंधळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दाम्पत्याने राबवलेल्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज माननीय लोकप्रिय माजी खासदार व लोहा कंधार विधानसभा सदस्य आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे मानसपुरी या गावच्या वतीनं साहेबाच्या वाढदिवसानिमित्त इथं शकरतुल्याचं आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनासाठी आम्ही साहेबाची शकरतुला करून शाल श्रीफळ देऊन गावच्या वतीनं आम्ही सत्कार आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व गावकरी मंडळी इथं जमलेलो आहोत. साहेब या मतदारसंघामध्ये सतत जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो की आमदार, 3 वेळेस आमदार आणि एक वेळेस खासदार आणि खासदार आमदार असताना सुद्धा त्यांनी व्यतिरिक्त सुद्धा या क्षेत्राचं नेतृत्व केलेलं आहे. इतकी वर्ष झालं या तालुक्याचं नेतृत्व झालेलं आहे. या तालुक्यानं साहेबांना या साहेबांच्या नेतृत्वाखाली हे भरघोस मताने आम्ही 3 वेळेस आमदार आणि एक वेळेस खासदार केलं. त्या आमच्या या मतदारसंघाचा महाराष्ट्र लेवलवर विचार करावा अजितदादा पवार साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस सरकार यांनी आमच्या या मतदारसंघाचा विचार करून साहेबांना या ताबडतोब म्हणजे मंत्रिपद देऊन आमचा या मतदारसंघाचा सन्मान करावा. साहेबाच्या रूपी मंत्रिपद देऊन आम्हाला खरंच आमच्या मतदारसंघाचा आम्ही सन्मान मानू. साहेबांना एवढंच मी विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांना मी विनंती करतो गावच्या वतीने की आमच्या साहेबाला मंत्रिपद देऊन आमच्या गावचा मतदारसंघाचा सन्मान करावा, एवढीच विनंती करतो. थांब.
भावी मंत्री प्रतापरावपाटील चिखलीकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जमलेला हा जनसमुदाय, लोकनेता, प्रचंड जनसमुदाय जमलेला आहे.
अफाट गर्दी आहे आणि सर्वसामान्य जनतेला घेऊन चालणारे बहुजनांचे नेते आहेत. स्वतःच्या अंगातलं रक्त काढून इतरांचे प्राण वाचवणारे आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आहेत. आजपर्यंत जेवढ्या निवडणुका लढल्या, 18 निवडणुकापैकी 16 निवडणुका जिंकल्या. इथले आमदारात काय, खासदारात काय, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला चित्तच करून दाखवतात. त्यांना तिथली प्रतापराव पाटलाची जनता म्हणतात. जो सागर से टकराता है उसी को तूफान कहते हैं. हर धर्म के हर इंसान को इंसाफ देते हैं, उसी को चिखलीकर साहब कहते हैं. या लिंबोटी धरणाचे शिल्पकार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचा आज वाढदिवस आहे. अफाट गर्दी आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मी विलास मल्हारराव वाघमारे, सामाजिक कार्यकर्त्याचा एक मुलगा आहे. धन्यवाद.
आमचा अतिशय आनंदी आनंद दिवस, आनंदी आनंद नगर तिकडे तिकडे तो इकडे. आणि या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा वाढदिवस हे खूप आम्ही मोठ्या मनानं आणि मोठ्या उत्साहानं आम्ही साजरा करतो, कारण ते नेतृत्व आहे. चिखलीकर साहेबासारखं नेतृत्व या तालुक्याला कधी पहिले लाभलं नाही. हा मल्याडचा ठाण्या वाघ आहे. अगदी गोरगरीब सगळ्या समाजामधून जनता माझी मी जनतेचा अशा पद्धतीनं साहेब समोर आले आहेत. मी एक माध्यमिक शिक्षक, त्यांचं मी काम करतो. मला एक आनंद वाटतं की आज आदरणीय चिखलीकर साहेबाचा वाढदिवस आहे. एवढ्या उत्सवानं सगळे आले. अगदी तनानं मनानं धनानं सुद्धा, मनात एक आणि ध्यानात एक आमचं नसतं, मनात एक आणि ध्यानात एकच असतं. पण अतिशय चांगला उत्सव या ठिकाणी आपण पाहत असता. मी माझ्या वतीनं चिखलीकर साहेबाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देणारे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, विश्वरत्न बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माणसाला सुखा दुःखा साथ देणारे, एका हाकेला धावून जाणारे, एका सेकंदात काम करणारे, जातीभेद न करणारे, एकजुटीने चालणारे आपले लाडके लोकनेते माननीय श्री प्रताप पाटील चिखलीकर साहेब, फुलेनगर, भीमनगर, गौंडीपार, रंगालगरी, लुंगारगली आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला बुद्धचरणी नमन करतो की तुम्हाला उदंड दीर्घ आयुष्य लाभो साहेब. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त साड्या वाटप, पाण्या वाटप करण्यात आलं.
छान मिळाला.
देवाकडे काय साकडं?
देवाला साकडं मागितलं की बुद्धचरणी साहेब तुम्हाला उदंड दीर्घ आयुष्य लाभो, मंत्रीपद मिळो.
असं आहे की कार्यकर्त्यांच्या भावना त्या असणं त्याच्यामध्ये काही गैर नाहीये. मी पहिल्यांदा जेव्हा आमदार 2004ला झालं तेव्हा पण कार्यकर्त्याला वाटत होतं की मी मंत्री झालो पाहिजे. तो योग असतो, पक्षश्रेष्ठीचा निर्णय असतो, आपल्या नशिबाचा भाग असतो. त्याच्यामुळे कार्यकर्त्याच्या भावनाला कोणी आवर घालू शकत नाही. असा नसलेला माणूस शिल्लक कोणीच नाहीये, परंतु आमच्या नेतृत्वाने या गोष्टीच ठरवलं.
सिनियरिटीचा विचार केला?
नाही, सिनियरिटीचा असलं तरी माझी सिनियरिटी सगळ्या पक्षात मी पहिल्यांदा गेल्यामुळं फर्स्ट टर्म झाले. सिनियरिटी दादा काउंट करतील अशी मला अपेक्षा आहे.